नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे bhutacha varar या आपल्या मराठी भयकथा चॅनलवर. आजची आपली कहाणी आहे माझ्या गावात घडून गेलेली एक बऱ्याच वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. आमच्या गावी आमच्या घराशेजारीच गावातली शाळा होती. शाळा फार मोठी नव्हती, पण साधारण सहावी सातवीपर्यंतचेच वर्ग शिकवले जात होते. तिथून पुढे मात्र मुलांना शिक्षणासाठी तालुक्याच्या गावी नाहीतर शहरामध्ये जावं लागत होतं. दिवसभर तर ती शाळा एकदम प्रसन्न वाटायची आणि मुलेसुद्धा तिथे चांगली खेळायची, अभ्यास करायची, शिकायची. दिवसभर मात्र तिथे माणसांचा आणि लहान मुलांचा भरपूर वावर असायचा. पण रात्र झाली की मात्र तिथे कोणी थांबायला मागायचं नाही आणि त्या गावातल्या शाळेकडच्या रस्त्याकडे सुद्धा कोणी फिरकायला घाबरायचं का काही कल्पना नव्हती. पण ऐकलं होतं की ती जागा चांगली नाही म्हणून, कारण त्या जागेकडे माणसं भुताटकीची जागा म्हणून रात्री पाहायची. पण दिवसभर मात्र शाळा त्याच ठिकाणी व्हायची. कारण असं माणसं म्हणत होती की दिवसभर त्या जागेकडे जायला काहीच प्रॉब्लेम नाही, पण रात्र झाली की मात्र माणसं त्या जागेकडे जायला घाबरतात. तिथे गेलं की बऱ्याच माणसांना बाहेर वसा म्हणजेच भूतबाधा लागत होती असा बऱ्याच जणांचा समज होता. त्या रस्त्याच्या आजूबाजूला जी घरं होती त्या घरातली माणसंसुद्धा शाळेकडच्या रस्त्यानं जात नव्हती. संध्याकाळ झाली की तिथे माणसं जायची संपूर्णपणे बंद होत होती.
मी एके दिवशी असं का करत असतील म्हणून तिथे गावातल्या घरच्यांना, माणसांना विचारलं. तेव्हा तिथल्या माणसांनी सांगितलं की ती जागा शापित आहे. ती जागा पूर्वी म्हणजे शाळा बांधली नव्हती त्याच्यासुद्धा फार फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. ती जागा एका धनगराची होती. तो धनगर हा अतिशय प्रामाणिक आणि कष्टाळू होता. त्याच्याकडे बरीच मेंढरं होती आणि शिवाय तो फार जमीन जुमल्यावाला माणूस होता. शिवाय त्याच्याकडे भरपूर असं गुरं होती, बैलं होती, स्वतःची बैलगाडी, स्वतःची दुभती गाई म्हशी आणि शिवाय मेंढरं आणि शेत असं सगळा त्याचा सरंजाम होता. आणि त्यांनी त्याच्या कष्टाने सगळं उभं केलं होतं. त्यामुळे त्याला त्या त्या सगळ्या गोष्टींवरती फार जीव होता. त्याचं घर हे तीन तीन बाजूला, तिन्ही बाजूला त्यांनी घरं बांधली होती. एका बाजूला गुरांचा गोठा, एका बाजूला मेंढरांसाठी जागा आणि एका जागेत तो स्वतः राहत होता आणि समोरच त्याची बैलगाडीसुद्धा ठेवलेली असायची. रोज संध्याकाळी कामावरून आला की तो त्या जागेमध्ये आराम करत तिथेच एक झाड असायचं. त्या झाडाखाली तो जुन्या पद्धतीची माणसं हुक्का वगैरे घ्यायची, तशा पद्धतीने तो त्याचा हुक्का चिलीम ओढत, आराम करत संध्याकाळी निवांत तिथेच 2-4 तास बसलेला असायचा. गावातली आजूबाजूची माणसं त्याच्या दारातून येता जाता त्याच्याशी गप्पा मारायची, बोलायची. तो सुद्धा सगळ्यांशी गप्पा मारायचा, बोलायचा आणि तिथेच 4 तास बसून नंतर तो घरात झोपी जायचा. हा त्याचा दिवसभराचा काम असायचा. दिवसभर तो मेंढरं गुरं घेऊन शेताकडे जायचा. दिवसभर त्यांना बघत तो शेताची कामं करायचा आणि संध्याकाळी तो त्याच्या बैलगाडीला बैल जुंपून बाकी सगळ्या मेंढरांना आणि गुरांना घेऊन घरी परत यायचा. घरी आल्यावर पुन्हा 2-4 तास तिथेच त्या झाडाखाली त्याचा आराम चाललेला असायचा आणि परत तो झोपी जायचा. असा त्याचा दिनक्रम चालू होता. त्याला त्याच्या जागेवर आणि त्याच्या इस्टेटीवर भरपूर जीव होता. मळकं धोतर आणि अंगावर सदरा आणि वरती त्याच्या खांद्यावर एक नेहमी घोंगडी असायची आणि शिवाय मळक्याच कापडाचा डोक्यावर बांधलेला फेटा असायचा. अशा पद्धतीने त्याचा रोजचा गेटअप होता. पण त्याला एका गोष्टीची मात्र कायम खंत असायची. ती दोघं नवरा बायकोच त्या एवढ्या मोठ्या घरात राहायची. त्यांना शेवटपर्यंत कोणीही मूलबाळ झालं नाही. त्या बाबतीत तो अतिशय निराश असायचा. पण तरीसुद्धा तो शेवटपर्यंत त्याची सगळी कामं करत राहायचा. नंतर एके दिवशी तो, त्याची पत्नी दोघंही कालांतराने गतप्राण झाली. आता मात्र त्याची सगळी इस्टेट, त्याचं जे घरदार होतं, शेत होतं आणि गुरं शेरडं होती, त्या सगळ्यांवरती ती सगळी बेवारसच होती. त्यामुळे कालांतराने ती जमीन, त्या जमिनीची आणि शेतीची बेवारस नोंद झाली आणि ती जमीन संपूर्णपणे ग्रामपंचायतीत विलीन झाली. नंतर मात्र काही वर्षं झाली त्या जागेवर सतत येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना दिवस मावळला की तो धनगर तिथे बसलेला दिसत होता आणि शिवाय तो बसलेला नव्हता तर तो येणाऱ्या जाणाऱ्या माणसांवर असा खुनशी नजर टाकून बघत होता की माणसांना भीती वाटू लागली आणि नंतर हळूहळू त्यांना तो धरू लागला. म्हणजेच बाहेर वसा, भूतबाधा जे काही म्हणतात तो प्रकार बऱ्याच माणसांसोबत तिथून जाणाऱ्या होऊ लागला. नंतर मात्र एक काही जी देवाची कामं करणारी माणसं असतात, ब्राह्मण किंवा परडीवाल्या देवीचे भक्त असलेल्या ज्या बायका असायच्या किंवा काही जोगतीनी वगैरे यांच्याकडे जाऊन ह्या गोष्टीचा इलाज गावातली करू लागली. तेव्हा ती माणसं त्यांना म्हणू लागली की ज्या ठिकाणी तुम्हाला बाहेर वसा झालेला आहे त्या ठिकाणी तुम्ही तिथे कोरा चहा, बिडी आणि बटर वगैरे टोस्ट अशा गोष्टी तिथे नेऊन ठेवा आणि तिथून येताना मात्र मागे वळून बघू नका आणि आल्या आल्या बाहेरच हातपाय धुवून मगच घरात प्रवेश करा. अशा पद्धतीने माणसांनी केल्यानंतर मात्र त्यांना बरं वाटू लागलं होतं. त्यांच्या मागे येणारा भूतबाधा नाहीशी होऊ लागली असा संपूर्ण गावामध्ये सगळ्यांचा समज झाला होता. ती जागा आता सरकारी झाली होती. त्यामुळे त्या जागेतच सरकारने पुढे जाऊन शाळा उभी करण्याचा निर्णय घेतला. मग त्या निर्णयाच्या विरोधात कोणीही जाऊ शकलं नाही. त्यामुळे नाईलाजाने ती शाळा तिथे उभी राहिली. माणसेसुद्धा दिवसभर त्या शाळेत पोरांना पाठवू लागली. पण शाळा मात्र संध्याकाळी 4-5 पर्यंतच असते. त्यामुळे सगळी माणसं निश्चिंत होती. आणि संध्याकाळी मात्र दिवस मावळला की त्या भागात कुणीही मुलांनासुद्धा जाऊन देत नव्हतं. लोकांचा असा समज होता की आजही तो धनगर त्या ठिकाणी बसलेला सगळ्यांना दिसतो. काही काही माणसांना तो दिसतो आणि ज्याला तो दिसेल त्याला त्याच्या तो मागे लागतो, त्याला तो झपाटतो. तो धनगर म्हातारा सगळ्यांना दिसला की त्या माणसाला तो धरायचा आणि त्याच्यावरून उतारा करेस्तोवर तो त्या माणसांना पिडत होता. त्या माणसांना अंगभर ताप यायचा, तापाने फणफणायची आणि ती खाटावरनं उठून कुठलंही काम करू शकत नव्हती, इतका तो त्या माणसांना त्रास देत होता. आणि जोपर्यंत आपण उतारा करून तिथे ठेवत नाही तोपर्यंत तो त्यांचा पिछा सोडत नव्हता. मला ही गोष्ट ऐकल्यानंतर काही पटली नव्हती, पण मी एके दिवशी या गोष्टीचा सुगावा घ्यायचा निर्णय घेतला आणि मी तडक संध्याकाळ, आमचं घर त्या शाळेच्या जवळच होतं, त्यामुळे मी तिथे जाण्याचा निर्णय घेतला. एके संध्याकाळी असंच मी त्या शाळेच्या गेटपाशी पोहोचले. सुरुवातीला काही वेळा तर मला तिथे काही जाणवलं नाही, पण जशी संध्याकाळचे 6:30-7 वाजले, तसा अंधार पडला, तसा तिथे मला एकदम अचानक घुंगरांसारखा आवाज येऊ लागला. पूर्वीच्या काळी बैलगाड्यांना माणसं बैलगाड्यांच्या चाकांना घुंगरं लावत होती, त्याचा आवाज जसा यायचा तसा मला आवाज येऊ लागला. पण मी तसंच तिथे अजून काय घडतंय हे बघण्यासाठी आणखीन जवळ गेलो, तर तिथे मला अचानक त्या घराच्या बाहेर एक माणूस बसलेला दिसला. त्याने मळकं धोतर नेसलं होतं, अंगावर फाटका तुटकाच कुर्ता होता आणि डोक्यावर मळक्या कापडाची केलेली पगडी होती आणि त्याच्या खांद्यावर फाटकी तुटकी मळकी घोंगडीसुद्धा होती आणि तो तिथे बसून तिथे हुक्का आणि चिलीम ओढत बसला होता, धूर काढत बसला होता तोंडातून. आणि त्यांनी एकदम थोड्या वेळात माझ्याकडे नजर फिरवली तेव्हा त्याचा भयानक चेहरा बघून मी घाबरलो. त्याचा चेहरा थोडा विचित्र, विद्रूप असा भयानक असा दिसत होता आणि त्याचे डोळे हे मधनंच काळे, निळे, लाल असे चमकत होते. हे सगळं बघून मात्र माझी बोबडी वळाली आणि मी तिथनेच मागे धूम पळत बाहेर पळत आलो आणि शाळेचं गेट ओढून घेतलं आणि घरात येऊन चुपचाप झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र मला सुद्धा अंग जड झालं आणि खाटवरनं उठतासुद्धा येत नव्हतं आणि तसंच मी चुपचाप पडून होतो. नंतर मी घरातल्यांना ही गोष्ट सांगितली, कारण जसा बाहेर वसा भूतबाधा त्या रस्त्यावरून येणाऱ्या माणसांना व्हायचा तसाच त्रास मला होत होता. मी सुद्धा चुपचाप बेडवर पडून होतो. मला तिथून उठताही येत नव्हतं आणि पूर्ण अंग हाडापासनं दुखत होतं. शिवाय पूर्ण अंग भरून मला तापसुद्धा चढला होता. खूप त्रास होत होता. म्हणून मग मी घरातल्यांना ती सगळी घडलेली हकीकत सांगितली. घरातले तेव्हा सगळी माणसं माझ्यावर ओरडली, तुला सांगितलं होतं ना की त्या रस्त्याला जायचं नाही, चक्क तू त्या गेटमधनं आतसुद्धा जाऊन आलास, म्हणजे जाणून बुजून निमंत्रण दिल्यासारखं करून आलास. आता ती काय तुझा पिछा सोडणार नाही. आणि मग लगेच गावातल्या जोगतीन बाईला बोलवून आणलं. तिने मला त्या जागेचा बाहेर वसा झाला आहे असं सांगितलं. सांगितल्याखेरीज नंतर उतारा करण्यासाठी सांगितला, पण 2 दिवस तर उतारा करता येणार नव्हता. पौर्णिमेमुळं 2 दिवस उतारा केला गेला नाही. पण तोपर्यंत माझी त्या भुताटकीने फार दैना केली होती.
फार वाईट अवस्था झाली होती. 2 दिवस तसाच अंगावर काढल्यानंतर नंतर मात्र मला पाणीसुद्धा पेवत नव्हतं. पाणी जरी पेलं तरी ते उलटी होऊन बाहेर पडत होतं. इतका त्रास भयंकर होत होता. 2 दिवस कसेबसे काढल्यानंतर तो जेव्हा उतारा केला, त्या संध्याकाळी उतारा करून झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मी अंथरुणावरून उठलो आणि सगळी माझी कामं करू लागलो. आता मात्र मला या गोष्टीचा चांगलाच अंदाज आला होता आणि खात्रीसुद्धा पटली होती. आधी मी अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हतो. मी नंतर विचार केला की एवढी मोठी चूक केली की मी खरं आहे की खोटं ते बघण्यासाठी चक्क त्या जागेमध्ये त्या माणसाजवळ जाऊन आलो. केवढा मोठा मूर्खपणा केला. पुन्हा कधीही त्या ठिकाणी फिरकायचं नाही, काहीही होवो, असा विचार त्यांनी केला. ही होती आजची आपली कहाणी. कहाणी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.